येले आम्ही. नाही, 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 नाही.
नाही, आम्ही नवीन आहे ना, आम्ही कुठं ऐकलं.
आम्हाला तुमचं ऐकायचंय.
तुम्ही तुमचा परिचय द्या ना, त्याच्यात काय बोलायचं बोला ना.
हां हां. माझं नाव गणेश संतोबा पिंपळे,
बिंदास बोल.
राहणार पळसखेडा पिंपळे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
राहू दे
माझ्याकडे 16 एकर शेती आहे. मी दुसऱ्याला देऊन टाकेले, पण मी माझं म्हणजे SRT मला माहिती नव्हती, पण अंदाजे आम्ही बेडवर करायची म्हणून सोयाबीन केले होते, तर आम्हाला 12-13 आवरेज आलं होतं. आणि तेच आवरेज ह्या वर्षी दुसऱ्या शेतीत दिले आणि ते म्हणे आपण तुमच्या पद्धतीने करणार नाही. म्हणलं तो ह्या पद्धतीने कर, तर मग ते आवरेज आलं 5 क्विंटल, आम्हाला आलं होतं 12 क्विंटल. म्हणजे आता आम्ही आमच्या गावातल्या लोकांना म्हणलं की माझी जमीन बी चिबडी काही, तर तुमची चिबडी जमीन आहे, चला बा बघून येऊ, तुम्हाला वाटलं पटलं तर करा बा. पण ते बघायला बी कोणी आलं नाही. ते खरं आहे का खोटं आहे कसं आहे बा. पण आमच्या जे मग आमच्या लक्ष्मण म्हणलं की किती आलं आपल्याला मागच्या वर्षी किती झालं होतं सोयाबीन आणि ह्या वर्षी किती झालं? ते म्हणे आपल्याला मागच्या वर्षी 26 कट्टे झाले ते त्या शेतात, चिबड्या शेतात. म्हणलं औंधा किती झाले? म्हणजे औंधा 10 झाले. म्हणलं मग ते कोणतं आहे? म्हणे तेच चांगलं आहे, पण आपण उगाच म्हणून नाही म्हणलं म्हणे. म्हणजे ते म्हणलं पुन्हा गावातले लोक त्याच्या पद्धतीने करतात तर तोट्यात जासान. मग ते नाही केलं नाही. मग त्याला म्हणलं बा, आम्हाला एवढं सोयाबीन झालं होतं बेडवर, तर आता तुम्ही हे तर कमी झालं. अशी हे तर मी मला आता मी 5-6 एकर जमीन करीन स्वतः आणि ह्या पद्धतीने करणे आणि ते कसं जास्तीत जास्त उत्पन्न कसं येईल त्याची काळजी घेणार आहे. आणि एक आदर्श म्हणून किंवा आजूबाजूच्या गावाला किंवा आमच्या गावातल्या शेतकऱ्याला कळावं की बा यांना चांगलं उत्पन्न येऊ शकतं, ते फेल जाऊ नये याची काळजी घेऊन जास्तीत जास्त उत्पन्न काढीन असं मला वाटतं.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
मी एवढं छोटं बापू पिंपळे बापूच्या संपर्कात आहे. मला ते बोलताना दिसलेच नाही कधी. अबोल व्यक्तिमत्व आहे, पण आज अति सुंदर बोलले ते आणि मी त्यांचं हे बोलणं पहिल्यांदा ऐकलं.
नाही, बापू चांगलं बोलते असं हे काही नाही, कुठल्या
नाही ना, नाही ना, ते तुमचे अनुभव झाले, मी माझा अनुभव सांगू.
हा हा.
आणि ते कधीच मला बोलताना दिसले नाही. आता माझ्याकडे किती यायचे हो ना, शेतावर आलेले माझ्या असं कसं
हे आमच्या गावामध्ये जास्त असं सरपंच राहील ना. हा, आणि
आता आहे सरपंच.
हा नाही, सगळ्यात पुढे येते बोलणं पहिल्यांदा ऐकलं मी.
चळवळीमध्ये कधी बी कोणते बी नवीन हो
पुढे लिहिलं असतं का तुम्ही?
हां,
सुंदर बोलले.
हो,
94 पासून येतो मी.
गावात विचारला काहीतरी असं वेगळं करावं.
चला, आता फक्त एवढं टक्कल राहिलेलं आहे तर नाही.
वैद्य साहेब.
आता ऐका, मी